एका बाजूला देवाने दिलेला निसर्ग आणि त्याच बाजूला मानवनिर्मित केलेली घाण. आजची ही व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आम्ही कोकणी निखिल मराठी चॅनलमध्ये. काय मित्रांनो, गरमी काय बोलते आहे काय तुमच्याकडं? जरा जाम ऊन आहे आणि उन्हातनं जरा फिरताय. दापोलीत चाललो आहे, जरा बँकेत काम आहे आणि गरमी भरपूर आहे ना. आणि या गरमीतनं असं वाटतं ना कुठेतरी जावा, थंड पाण्यात आंघोळ करावी किंवा कुठेतरी बर्फात जाऊन बसावं हिमाचलमध्ये वगैरे, असं सगळीकडेच वाटतं. बघूया, पोहायचा प्लॅन झालाय. अजून काय जरा 19-20 आहे, खालीवर आहे. हवा येते, आवाज येईल काय तुम्हाला? खालीवर आहे कारण प्लॅन फक्त 50% फिक्स झालाय, अजून 50% व्हायचा आहे. आता जातो दापोलीमध्ये, बँकेमध्ये थोडं काम करतो, मग त्यानंतरला बघूया. प्लॅन झाला तर झाला, दापोलीचाच मित्र भेटणार आहेत, तिथून कुठेतरी जायचं आहे पोहायला. अशी हवा आली की जरा बरं वाटतं उन्हात. आमची जल्दी नदी वसाड पडली, आता कधी पाणी येईल तिला? पावसाला जून एंडिंगला येईल. जर जून फर्स्ट वीकला जर पाऊस जोरात पडला तर पाणी येईल, नाही तर डायरेक्ट जून एंडिंग. इथे आम्ही गणपती विसर्जन करतो, माहितीच असेल. पण फुल खड्डा आहे, मजा येते पोहायला या नदीत. असं उन्हाळ्यात पाणी पाहिजे रे, जाम मजा येईल. चला, बँकेमधलं काम झालेलं आहे तुरंत. आता मौजे दापोलीमध्ये आलेलो आहे आणि फायनली फिक्स झालेलं आहे, आम्हाला पोहायला जायचं आहे. मित्र परिवार गोळा झालेले आहेत. दापोलीतला सगळा मित्र परिवार आहे. विहार, ओमकार दादा आणि हा पण, ह्याचं नाव आहे सर सुयोग.
हाय. हाय.
सो सगळे दापोलीतला दर्जेदार हॉटेलचा मालक, दुसरा हा सोलमेट कॅफेचा मालक आणि आमचे हे ड्रोनवाले दादा फोटोग्राफर. सगळे आता जायचं आहे. काय कुठं जायचं आहे?
बांतिवरे.
बांतिवऱ्यात नदीत पोहायला.
उन्हाळ्यातलं डेस्टिनेशन दापोलीकरांचं सगळ्यात आवडतं आणि गर्दीवाला ठिकाण.
आवडतं गर्दीवाला ना. चला जाऊया. गरमीने कंटाळलेलो, पण आता जाऊन जरा थंड व्हायचं आहे जाऊन, कारण परवाच विषय निघालेला पोहायला जायचं आहे, म्हणून ह्याला मी बोललो प्लॅन करूया, चल जाऊया म्हणून.
आलेलो आहे लोकेशन वरती आणि असा गरमीमध्ये किंवा एंड ऑफ the बोलतो ना, उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये असा पाणी मिळणं हा नशीब लागतो. आणि हा जो गाव आहे ना तो खूप नशीबवान आहे की त्याला एक नदी आता म्हणजे शुद्ध आणि बारीकशी नदी आहे, आता जाऊन पोहायचं आहे, मजा येते. जाऊया आता, डुबकी मारूया पहिला, बऱ्याच दिवसाची गरमी काढायची. पाणी गरम वाटतं ना?
पुढे जाऊन गार आहे.
हा, ह्याच्या गावात पाणी मस्त आहे, थंड पण नाही लागत आहे, वरच्या वर गरम लागतंय. वा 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 वा, जबरदस्त. जाऊया पुढे पुढे. पाणी गरम आहे रे, मस्त मस्त वाटतंय. पावसात पूर्ण भरल रे.
मस्त वाटलं जरा, शांत आहे. इकडे गार आहे.
आमचा दगड आहे रे, वर यायला होतंय. गार आहे गार.
एवढा बरा चाललोय.
वा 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 वा. हो आईला हिवाळ्यातून आता डायरेक्ट एंट्री स्विमिंग पूल मध्ये, मस्तपैकी गोड्या पाण्यात. परत एकदा लय भारी लय भारी. मध्येच खड्डा भेटतो. हा हो टाकला, मी टाकतो पाण्यात. हा हा टाक. हा कसला भारी वाटतंय. अरे जाम चावतायत मावसं रे,
उभा राहिल्यास की चावतात ते.
खरंच आहे, मासे डवसा घेतायत. 1 वाजता यायला पाहिजे दुपारी एकदम.
रे गरम गरम पाणी रे, खतरनाक असं वाटतं. खाली आम्ही जाम फोटो काढले. लय पाणी पण गरम गरम वाटते, गरम गरम पाणी, गरम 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 पाणी. आणि बरेच जण पोहायला आलेत, लेडीज सुद्धा आहेत. हा विचार करा, आत्ता एवढा पाणी आहे, पावसात काय असेल? पावसात तर इथं उभं राहायचे पण लायकीचं नाही. वाव खतरनाक. हा मधी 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 जो गरम लागतो, मधी मधी गार लागतो. कोणी ते गडबड करून गेलाय. हा हा पावसात पाणी एवढा असेल बघा, एवढा बघा इथं एवढा होता पाणी. आताच उन्हाळ्यात केवढा आहे. पावसात जाऊ धोतलवत खाली नदीत. दहीहंडीचा सराव चालू आहे इथं मस्तपैकी.
पाच पाच थर लावला तर पाव किलो फरसाण. हा, सपोर्टला सपोर्टला, चला जाऊ दे. एक थर झालेला आहे, चाललेला एक थर. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, कडक येऊ दे, जाऊ दे. दोन थर झालेले आहेत, दोन थर. ऍक्च्युली खाली मासं चावतायत जोऱ्यात. 2 सेकंद जरी असं होल्ड ठेवला ना पाय, लगेच मासे येतात चावायला. ए काय, ए जरा खाली पाय हलव ना, म्हणजे मासे हलतात. हा हा, जाऊ दे, येऊ दे. तिसरा, 3 नंबर, 3 नंबर. जाऊ दे, जाऊ दे. शिडी दे, शिडी दे. आला आला. अरे तीन थराची सलामी लागलेली आहे, चौथा थर लागतोय. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. पडा पडा खाली, कसला कसला खाली, कसला कसला. गेला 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 गेला.
कोकण म्हणजे स्वर्ग आहे आणि या स्वर्गामध्ये अशी धमाल करायला कोणाला नाही आवडणार. कोकणामध्ये बरीच गावं अशी आहेत, तिकडे अशी निसर्गरम्य ठिकाणं भेटतात आणि असे पाणतळी किंवा पाण्याची जागा भरपूर भेटतात आणि अशी मजा करायलासुद्धा बरीच मजा येते आणि बरेच ठिकाणं असतात. तसाच हे सुद्धा ठिकाण होतं. दिसायला खूप सुंदर वाटतंय ना, खूप मजा वाटते ना. पण हा झाला एक भाग.
पोहून आलेलो आहे. चला मजा आली, जाम मजा आली पोहायला. गरमीतून असे थंड थंड असा भेटला ना पाणी तर भारीच वाटतं, पण पाणी पण थंड नव्हता, कोमट होता. धन्यवाद इथे आणल्याबद्दल, धन्यवाद. बाय the way, इथे नदीवर आलो आहे, बरेच जण इथे येतात पोहायला आणि पोहून मजासुद्धा लुटतात. पण ज्या नदीवर आलेला आहे तो निसर्ग आहे आणि त्या निसर्गामध्ये इथे येऊन कचरा भरपूर असा दिसण्यात आला. माझं एक सोशल मीडियावर मी व्हिडिओ वगैरे करतो, माझं एक सांगणं कर्तव्य आहे की इकडे येत आहे तर आपला कचरा हा स्वतःहून घेऊन जा, कारण इथे कचरा करणारे इथले गावातले नसतात, तर आजूबाजूचे येऊन इथे एन्जॉय करणार, खाणार आणि इथेच कचरा जाऊन निघून जाणार. सो आपला कचरा हा एन्जॉय करायची, आपला कचरा आहे तो आपणच घेऊन जायचं, हे एक माझं एक बोलायचा उद्देश होता. आणि बस आयुष्यामध्ये खूप एन्जॉय असते ती करायची, पण बरेच असे नियम असतात किंवा सुद्धा एक कर्तव्य असतो की तो आपण निभावला पाहिजे. सो मी इथे येताना म्हणजे येताना एंट्रीला किंवा जाताना सुद्धा आजूबाजूच्या परिसरात कचरा भरपूर आढळला की इकडे पार्टी वगैरे झालेली किंवा ह्याच्या बाटल्या त्याच्या बाटल्या. तर आपलं कर्तव्य आहे, कोणाला दोष देत नाही, पण प्रत्येकाने आलाय तर प्रत्येकाचा कचरा हा जाताना घेऊन जायचं, कारण आपलंच गाव आहे, आपलीच माती आहे आणि आपलंच सगळं आहे.
एका बाजूला निसर्ग आणि एका बाजूला कचरा. माझा वैयक्तिक मत आहे की मला ह्या सगळ्या गोष्टी पटल्या नाही की असं कचरा करणं वगैरे, कारण निसर्ग ही देवाची देण आहे आणि त्याच निसर्गात कचरा केला तर एक ती घाण म्हणून निर्माण होते. माझ्या समोरचंच उदाहरण होतं, कालचंच गुराखी काका होते आणि गुरांना घेऊन नदीवर पाणी पाजायला येत होते. येता येता इकडे कचरा होता, तर तो प्लॅस्टिक आणि कचरा ही गुरं खात होती. आता ते खाणार, गुरांच्या पोटात जाणार आणि गुरांचा पोट खराब होणार. आणि दुसरं म्हणजे नदीच्या पात्रात कचरा, एकतर प्लास्टिक हा नष्ट होत नाही आणि त्यात प्लास्टिक हा जास्त प्रमाणात वापरला जातो आणि नदीच्या पात्रात जर प्लास्टिकचा गाळ असला तर त्याचे दुष्परिणाम काय आहेत ते तुम्हाला चांगलंच माहिती आहे.
आपलं कोकण आपलं कोकण म्हणून आपण सोशल मीडियावरती हक्काने लिहितो किंवा हक्काने बोलतो किंवा समाजात हक्काने सांगतो सुद्धा, पण तो जर हक्काचा ठेवायचा असेल ना तर आपणच आपली आणि आपल्या परिसराची काळजी घेतली पाहिजे. आता ही सुरुवात माझ्यापासून आहे, ही सुरुवात प्रत्येकाच्या एका व्यक्तीपासून आहे. आता मी कोणाला वैयक्तिकदृष्ट्या किंवा कोणाला असा दोष देत नाही, पण ही सुरुवात ही माझ्यापासून आहे किंवा सुरुवात ही प्रत्येक माणसापासून आहे.
प्रत्येकाने प्रत्येकाचा कचरा किंवा प्रत्येकाने प्रत्येकाच्या परिसराची काळजी घेतली पाहिजे. आता हाच जर असाच जर कचरा किंवा असाच जर ह्या गोष्टी जर प्लॅस्टिक अशाच जर साचत गेल्या, मग त्या नदीच्या पात्रात असू द्या किंवा इतर समुद्रात असू दे किंवा इतर ठिकाणी असू दे, आणि पाऊस आला, पाण्याला जायला वाव नाही भेटली, चॉकअप झाला आणि त्यातनं महापूर आला, तर काय होणार? नंतरला दोष आपण इतरांना देणार, दोष मग दुसऱ्याच व्यक्तीला देणार, मग दोष पण यूट्यूबरांना पण देणार. प्रत्येकजण प्रत्येकाची काळजी घेतलीच पाहिजे. आजकाल झाडं पण तोडली जात आहेत, बऱ्याच गोष्टी, आपलीच लोकं आपलीच जमीन विकली जाते. मुद्दा खूप लांबचा आहे, पण प्रत्येकाने प्रत्येकाची काळजी घेतली पाहिजे. मग काय होतं, प्रसंग आलं ना की दुसऱ्याकडे बोट दाखवलं जातं, कारण दुसऱ्याकडे बोट दाखवण्या अगोदर आपल्याकडे 3 बोटं असतात, एवढी लक्षात ठेवायचं. तर हा एक सोशल मीडियाच्या मार्फत किंवा माझ्या मार्फत, माझ्या वैयक्तिक, मी वैयक्तिक मला काल तिथे कचरा वगैरे बघून मला पटलं नाही त्या गोष्टी. आपलं कोकण सगळंच, ही मातीसुद्धा आपली आहे, सगळीच आपली आहे आणि सगळं प्रांतच आपलं आहे. आपलं म्हणूनच सगळीकडे मिरवायचं, म्हणजेच आपली सगळ्यांची काळजी घ्यायची. आजची व्हिडिओ काही जणांना मी मोठेपणा करतोय अशी वाटली असेल, पण ॲक्च्युली मनापासून केलेली आहे, प्रामाणिकपणे दाखवलेली आहे आणि मला जे आज पटलं नाही ते दाखवलेलं आहे. कारण एका साईडला एन्जॉय आणि दुसऱ्या साईडला अशी परिस्थिती. कारण जिथे सौंदर्य असतो ना तिथे त्या सौंदर्याला गालबोट लागतो किंवा नजर लागते, तसाच तो प्रकार घडलेला आहे. खूप सुंदरता आहे पण एका बाजूला असा आहे. एन्जॉय आयुष्यामध्ये खूप करायची, मी सुद्धा करतो किंवा करायची, पण काहीतरी आपण जबाबदारीची जाणीव ठेवून एन्जॉयमेंट करावी. कोण एन्जॉयमेंट आयुष्यभर करा आणि प्रत्येक क्षणाला करायची एन्जॉयमेंट. सो असू दे, पटला असेल तर विषय नक्कीच लक्षात घ्या. माझं एक सांगण्याचं कर्तव्य आहे आणि कोणाला वैयक्तिक असं बोललेलं नाही, पण एक सोशल मेसेज असा दिलेला आहे. तर आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये अभिप्राय द्या आणि भेटतो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा आंब्याचा वाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. Bye bye.